Nashik शहरातील वाढत्या अतिक्रमणाच्या तक्रारीवर मनपानं कारवाई करण्यास सुरुवात केली असून सातपूर परिसरातील अतिक्रमण काढण्यासाठी मनपानं धडक मोहिमेला प्रारंभ करण्यात आला आहे. अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार आणि विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागात अनधिकृत टपऱ्या, पत्र्याचे शेड, त्याचबरोबर वाहतुकीला अडथळे ठरणाऱ्या विक्रेत्यांवर महापालिकेच्या अतिक्रमण पथकानं मोठी कारवाई केली असून लोंढे मार्ग, राष्ट्रीय फेरीवाला झोन आणि अशोकनगर माऊली चौक परिसरातील अतिक्रमण हटवून 2 ट्रक साहित्य आडगाव गोडाऊनला जमा करण्यात आलं आहे. या बाबतीमध्ये कारवाई पोलीस बंदोबस्तामध्ये यशस्वीपणे पार पडली. दरम्यान वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर कठोर पावलं उचलले गेल्यानं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या मोहिमेमध्ये सहाय्यक अधीक्षक एस चौधरी, अतिक्रमण पथक प्रमुख तानाजी निगळे आणि त्यांच्या टीमचा सहभाग होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.